श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत आणि स्वामी समर्थांचे ही विचार आपल्या आचरणात आणल्यानं आयुष्यातल्या सगळ्या समस्यांचं निराकरण होतं. डोळं बंद केलं म्हणून संकट जात नसतात, संकट आल्याशिवाय डोळे उघडत देखील नसतात. मग राग आल्यावर थोडंसं थांबलं आणि चूक झाल्यानंतर थोडंसं नमलं तर जगातल्या कितीतरी समस्या चुटकीसरशी दूर होतात. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवरती जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं देखील चुकीचं नाही का? जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. दानधर्म म्हणून इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल कधी गर्व बाळगू नये, कारण आपण जे इतरांना देतो भरपाई आपल्याला नक्कीच मिळत असते. निश्चित कार्य पूर्णत्वाला जाणार आहे. आजचे हे विचार तुमचे जीवन बदलून टाकणार आहे. पुढच्या काही तासांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असा काही चमत्कार घडणार आहे आणि असं एक वळण येणार आहे जिथून तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळेल. असा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी वेळ येत असते जी निश्चित ठरलेली असते आणि योग्य वेळ आल्याशिवाय कोणत्याही गोष्टी घडत नसतात. लोक दोन्हीकडून बोलतात, त्यामुळं स्वतःच्या आत्म्याला काय वाटतं त्याचा विचार करा आणि त्या पद्धतीने चाला. अनाथांचे परब्रह्म गुरु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ नेहमीच आपल्या लेकरांच्या, आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि त्याची प्रचिती, त्याची अनुभूती ते वेळोवेळी सगळ्यांना देतच असतात आणि ते नेहमी आपल्याला साथ देतात हे अभिमानाने सांगत असतात. आणि अशीच एक अनुभूती जे मला आलेली आहे. जेव्हापासून स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली, असंख्य अडचणी येत होत्या आणि कितीतरी अशा अडचणी होत्या ज्यातून काही मार्गही सापडत नव्हता. डोकं शांत ठेवून, संयम ठेवून जर मार्ग काढायचा प्रयत्न केला तर मार्ग निघतो आणि स्वामींची साथ तर आहेच. कलियुगामध्ये हा प्रपंच खरोखरीच एक नाटकासारखा आहे, कारण आयुष्यामध्ये माणसाकडून चुका घडत असतात, पण त्या चुका सुधारूनही पुढे प्रगती करणंही माणसाच्या हातात असतं. जशी वाईट वेळ येते तशी चांगली वेळ देखील नक्कीच येत असते आणि परिस्थिती प्रत्येकाला येत असते. मग ती परिस्थिती चांगली असो किंवा वाईट, माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण स्वतःला नक्कीच बदलू शकतो. माणसं बदलत नसतात, तर कालांतराने ती मुळात कशी आहेत ना हे कळत असतं. लाखातून जरी 1 रुपया काढला तर ते लाख रुपये राहत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला किंमत असते. कोणतीच गोष्ट फालतू किंवा शून्य नसते. तुमचं राहणं तुमची श्रीमंती दाखवते आणि तुमचं वागणं हे तुमचे विचार, संस्कार दाखवत असते. नावाचा विषय कुठल्याही शाळेत शिकवला जातो, पण जबाबदारी ही तुमच्या आयुष्याच्या अनुभवातूनच तुम्हाला शिकता येतं. सगळ्यांची परिस्थिती सारखी राहत नाही, ती कधीतरी बदलतच असते. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार कधीही गरिबी नसायला हवेत. तुमचे विचारच तुम्हाला या भवसागरातून पुढे नेणार आहेत.
तुम्ही जेवढे एकट्याने संघर्ष कराल ना तेवढंच ताकदवान राहाल. अजिबात कुणाच्याही भरोश्यावर बसू नका, कारण स्वतःची ढाल स्वतःच बना. अपमानाचा बदला हा कधी भांडण करून घ्यायचा नसतो, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा आपण जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. संयम बाळगा आणि काही वेळामध्ये सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीमधून तुम्हाला नक्कीच जावं लागतं आणि ती वेळ निघून गेली की मग सगळ्या गोष्टी चांगल्या घडत जातात. कारण कोणतंही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नसतं. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांना यश प्राप्तच होत असतं. कुठल्याही कामामध्ये सुरुवातीला अडचणी ह्या येतच असतात. कुठल्याही कामाची सुरुवात अडचणीच होते आणि नंतर त्या गोष्टीमध्ये चांगलं यश प्राप्त होतं. या जगात कोणतीच गोष्ट अशी आहे जी कायम टिकणारी नाही आहे. दुःखाचंही तसंच आहे, ते काही काळापुरतंच आहे. दुःख राहतं, पण आपण हिंमत ठेवायला हवी. सत्याच्या मार्गावर चालत असताना फायद्याचं हे आहे, कारण या मार्गावर नेहमी गर्दी कमी असते, त्यामुळे यश हा निश्चितच मिळत असतो.
जी तुमची परीक्षा आहे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. हा खेळ आहे तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे. हा एक अनुभव मिळणार आहे आणि यातून तुम्हाला नक्कीच खूप मोठी प्रगती घडणार आहे आणि यातून तुम्हाला मोठी शिकवणही मिळणार आहे. जे स्वामींनी तुम्हाला वेळोवेळी साथ दिलेली आहे, पाठीशी राहिलेली आहे. इतकं कळत नसेल तितकं तुमच्या मनात काय चालू आहे ते स्वामींना याची कल्पना असते.
कारण चांगली वेळ येण्यासाठी आधी वाईट दिवसाला सामोरं जावं लागतं, कारण वेळ ही बोलवून दाखवत नाही तर करून दाखवत असते. नियती जेव्हा तुमच्या हातून काहीतरी हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ नेहमी ती रिकामी करत असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं नक्कीच घडत असतं आणि वेळ आली की ते तुम्हाला मिळणारच असतं.